मी सध्या बारामती तालुक्यातील गुणवडी या ठिकाणी आहे. या ठिकाणी गुणवडी गावामध्ये उद्या दिनांक 6 मे रोजी गुणवडी येथील आप्पाजी बाबा काकडे यांचा दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी उरूस साजरा केला जातो आणि त्यांच्या येथील गुणवडी येथील असणाऱ्या दर्ग्याला या ठिकाणी एक आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे दरवर्षीप्रमाणे. तर यावर्षी एक वेगळीच विद्युत रोषणाई या ठिकाणी केलेली आहे, तर ते आपण पाहू शकताय. हा हा रस्ता आहे बारामती कळंबावडा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या शेजारीच हा आप्पाजी बाबांचा या ठिकाणी दर्गा आहे. बारामती तालुक्यातील गुणवडी या ठिकाणी बारामतीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी हा दर्गा आहे आणि या दर्ग्याला या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे विद्युत रोषणाई केलेली आहे. 6 मे उद्या दिनांक 6 मे रोजी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आप्पाजी बाबा काकडे यांचा उरूस आहे आणि त्यांच्या दर्ग्याला या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आपण पाहू शकताय. कशा पद्धतीने या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली आहे तेच तुम्हाला या ठिकाणी काही क्षण दाखवतो आहे. आपण पाहू शकताय आप्पाजी बाबा काकडे यांच्या दर्ग्याला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण पाहू शकताय हा कळंब बारामती कळंब बावडा हा रस्ता आहे. बारामतीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. बारामती तालुक्यातील गुणवडी या ठिकाणी हे ठिकाण आहे. आप्पाजी बाबा काकडे यांचं हा दर्गा आहे आणि या दर्ग्याला आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण पाहू शकताय. मी आपल्याला या ठिकाणी असलेली जी विद्युत रोषणाई आहे त्याचं एक छोटंसं एक काही क्षण तुम्हाला दाखवतोय. उद्या या ठिकाणी खूप मोठी गर्दी असणार आहे. यावेळी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर कव्वालीचा पण कार्यक्रम आयोजित केला जातोय. याचे आयोजक सिकंदर दादा काकडे, नंतर त्यांचे सर्व सहकारी मित्र आणि गुणवडी गावातील सर्व ग्रामस्थ मिळून हा उत्सव दरवर्षी साजरा करतात. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई आप्पाजी बाबा काकडे यांच्या दर्ग्याला केलेली आहे. धन्यवाद. 24 महाराष्ट्र टुडे लाईव्हसाठी मी Riyaj Pathan Baramatii. माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने आप्पाजी बाबा काकडे यांच्या दर्ग्याला विद्युत रोषणाई केलेली आहे. उद्या 6 मे रोजी आप्पाजी बाबा काकडे यांचा उरूस आहे. या उरुसानिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या दर्ग्याला आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. धन्यवाद. 24 महाराष्ट्र टुडे लाईव्हसाठी मी Riyaj Pathan Baramatii.
16.